कुडाळच्या चिमणी पाखरं डान्स अकादमीच्या वतीनं नृत्य क्षेत्रातला पुरस्कार वितरणाचा नृत्य सन्मान सोहळा रंगणार आहे. sindhudurg जिल्ह्यातला अशा प्रकारचा हा पहिलाच अवॉर्ड शो असून कुडाळच्या मराठा समाज हॉलमध्ये शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजता हा सोहळा होणार आहे. sindhudurg आतले नृत्य कलाकार, नृत्य दिग्दर्शक, निवेदक, रंगमंच व्यवस्था प्रमुख, नृत्य कार्यक्रम आयोजक या सर्वांचा त्यांच्या नृत्य क्षेत्रातल्या सेवेसाठी नृत्य सन्मान देऊन गौरव करण्यात येणार आहे. चिमणी पाखरं डान्स अकादमीचे अध्यक्ष रवी कुडाळकर आणि सल्लागार सुनील भोगटे यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पाहूयात.
त्यानंतर अनेक वर्ष आम्ही गॅदरिंग केलं. मुलांना प्रोत्साहन देणं, या क्षेत्रामध्ये आणणं हे काम करत असताना धिनाधिन धा हा टी व्हीवर शोसुद्धा त्यासाठी या चिमणी पाखरं डान्स अकॅडमीची मुलं त्या कार्यक्रमापर्यंत आम्ही नेली. कुडाळमध्ये सुद्धा अनेक नृत्य दिग्दर्शकांमार्फत मुलांना त्या नृत्याचे धडे दिले. हेही करत असताना अनेक वेळा विचार यायचा की काही ज्येष्ठ नृत्य दिग्दर्शक म्हणा, गायन क्षेत्रात म्हणा, संगीत क्षेत्रात म्हणा, काही लोक नावाजलेली आहेत, परंतु काळानुरूप ती मागे पडत जातात आणि त्यांचा कुठेही उल्लेख होत नाही किंवा त्यांचा कुठेही गौरव होत नाही आणि ती अडगळीत पडली जातात. खरोखर त्यांच्यात जे गुण आहेत त्यामुळेच काही कलाकार बनलेले असतानासुद्धा हा प्रसंग समोर आला आणि त्यावेळी रवीच्या मनात विचार आला की आपण अवॉर्ड फंक्शन एक सुरू करावं. अवॉर्ड फंक्शन म्हणजेच ज्यांनी नैपुण्य मिळवलं आहे, ज्या या संगीत क्षेत्रामध्ये, डान्स क्षेत्रामध्ये किंवा नाट्यक्षेत्रामध्ये अशा लोकांना विशेष सन्मानित करायचं आणि त्याचबरोबर हे जे सर्व ग्रुप आहेत किंवा जे कलाकार आहेत त्यांचा सन्मान करावा, असा दुहेरी संगम आम्ही या ठिकाणी साधण्याचा प्रयत्न करतोय.
याबाबत जवळपास सहाशेपर्यंत एंट्री आमच्याकडे आतापर्यंत झाल्याची नोंद आहे. आम्ही आवाहन केलं होतं की आपली माहिती आमच्यापर्यंत पोचवा आणि त्या दृष्टीने जवळपास सहाशे लोकांची माहिती या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे. आम्ही जास्तीत जास्त लोकांचा सन्मान करायचं ठरवलं आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये एक अवॉर्ड, विशेष अवॉर्ड, म्हणजे डान्सिंगमध्ये एक विशेष अवॉर्ड असेल, जसं आपण झी अवॉर्ड्स वगैरे बघितले त्या धर्तीवरच. आणि याच दरम्यान संगीताचा कार्यक्रम प्रेक्षकांसाठी, उपस्थित लोकांसाठी डान्स कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि जास्तीत जास्त लोकांना प्रोत्साहित करणं, मुलांना प्रोत्साहित करणं यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि यासाठी दोनच दिवसापूर्वी टी व्ही निवेदक आदरणीय ऋषी देसाई यांनी रवीला फोन केला आणि ते कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून असतील. बाकीची उद्घाटक वगैरे आम्हाला ठरवायचे आहेत, ते लवकरच आम्ही तुम्हाला दोन दिवसात निश्चित यादी देऊ. धन्यवाद. बाकी
सगळ्यात पहिलं सर्व पत्रकारांचं या ठिकाणी आभार मानतो की तुम्ही विनंतीला मान देऊन सगळेजण आलात आणि नेहमी चिमणी पाखरं डान्स अकॅडमीच्या पाठी तुम्ही सगळेजण खंबीरपणे उभे असता. या ठिकाणी सन्माननीय सुनील बोगटे जे आमच्या चिमणी पाखराचे सल्लागार आहेत आणि शासनमान्य संस्थेचे संस्थेमध्ये सुद्धा सर आणि सदस्य म्हणून काम करत आहेत. ॲक्च्युली संस्था शासनमान्य होण्यामागे सुद्धा सुनील बोगटे यांचा खूप मोठा हात आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली एवढी वर्ष चिमणी पाखरं संस्था आजपर्यंत वीस वर्षाचा हा प्रवास गाठते आणि त्यानिमित्तानं त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर, आमच्या संपूर्ण टीमशी चर्चा केल्यानंतर आम्ही असं ठरवलं की ह्यावेळी नृत्य क्षेत्रातील पुरस्कार वितरणाचा पहिला sindhudurg जिल्ह्यातला अवॉर्ड सोहळा जो आहे तो या ठिकाणी आज आपण एकोणतीस तारीखला आपण तो करतोय.
मराठी.
संध्याकाळी मराठा समाज हॉल आपला कुडाळचा आहे, तिथे संध्याकाळी साडेपाच वाजता. आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही संपूर्ण जिल्ह्यातील जे नृत्य क्षेत्रातले जे सर्व कलावंत आहेत, मग ते निवेदक असतील, बॅकस्टेज सांभाळणारे असतील, त्याशिवाय कोरिओग्राफर्स असतील, डान्स करणारे जे आता प्रसिद्ध सगळे नृत्य कलाकार आहेत sindhudurg जिल्ह्यातील, मग ते ज्येष्ठ असतील, नवीन असतील किंवा आत्ताच्या सध्याच्या घडीला जे सुप्रसिद्ध आहेत, ह्या सर्वांना आम्ही या कार्यक्रमासाठी बोलावलं आहे, त्यांची माहिती घेतली आहे आणि त्यानुसार आता हा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम हा येत्या एकोणतीस मार्चला कुडाळमध्ये होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त सगळ्यांना आवाहन करतो की सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी सुद्धा या, कारण या कार्यक्रमामध्ये आपल्याला सर्व आपले जे जिल्ह्यातील मुख्यतः जे सर्व सर्व कलावंत आहेत किंवा ज्येष्ठ जे लोक आहेत, मोस्टली हा कार्यक्रम ऑर्गनाईज करण्यामागे डोक्यात एकच विचार होता की जे ज्येष्ठ आहेत ते कुठेतरी त्या रंगमंचावरती येणं गरजेचं आहे, कारण त्यांनी आत्तापर्यंत एवढी वर्ष जी Sindhudurg त कलेची चळवळ चालू ठेवली तर त्याला योग्य न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. कुठेतरी थोडंसं इकडे तिकडे होईल, कारण पहिलाच प्रयत्न आहे, त्याच्यामुळे तरीसुद्धा संपूर्णपणे आता अगदी तयारी शंभर टक्के होण्याच्या मार्गावर आहे सगळ्यांच्या आशीर्वादाने. तर सगळ्यांनी आपण या कार्यक्रमासाठी यावं आणि सर्व कलावंतांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती करतो. धन्यवाद.
तुम्ही याच वर्षी घेणार आहात की प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम होणार?
आता हे अवॉर्ड फंक्शन दरवर्षी चालू राहील. यावर्षी आम्ही जास्तीत जास्त कलावंतांचा सन्मान करतोय आणि पुरस्कारही वेगळे जाहीर करतोय. एक तब्बल चाळीस ते पन्नास पुरस्कार हे ज्यांनी उत्कृष्टरित्या काम केले आत्तापर्यंत, जे ज्येष्ठ वगैरे झालेत बरीच वर्षे, ज्यांना मी पण कदाचित बघितलं नसेल, माझ्या जन्माच्या अगोदरसुद्धा त्यांनी कामं केलेली आहेत कलाक्षेत्रात, तर त्यांना सन्मानित यावेळी करतोय आणि जे बाकीचे आहेत आपले नवीन घडीचे त्यांनाही सन्मानित करतोय. आणि असाच हा प्रयत्न पुढच्या वर्षीसुद्धा चालू राहील. कदाचित पुढच्या वर्षी आम्ही त्याची थोडीशी स्वरूप थोडं बदलू की बाबा मोजकेच करू, कारण आता वर्षाचा कालावधी आम्ही सगळ्यांना देऊ, मग त्या वर्षामध्ये जे जे लोक चांगलं काम करतील त्यांचा गौरव हा त्याच्या पुढच्या वर्षी होईल आणि हे दरवर्षी चालू राहील.
स्वरूप बदलेल.
असं तर करून कार्यक्रमसुद्धा होणार आहेत. जसं की आता कार्यक्रमाची सुरुवात ही गणपतीच्या नृत्यानेच होणार आहे. त्यानंतर मध्ये जसजसे पुरस्कार दिले जातील त्याच्यामध्ये मध्ये परफॉर्मन्स असतील, थोडंसं कॉमेडी असेल, थोडंसं मिमिक्री असेल, असा संपूर्ण हा कार्यक्रम नियोजित केला आहे. फक्त तो वेळेत जेवढा होईल तेवढा आम्ही प्रयत्न करू.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण.